नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य यांच्या समवेत संघटनेच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न. आपले बेमुदत धरणे आंदोलन स्थगित. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रति माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विषय: माननीय उपमुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर झालेल्या चर्चेतून मिळालेल्या आश्वासनामुळे महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ संलग्न भारतीय मजदूर संघ आपले बेमुदत धरणे आंदोलन स्थगित करत असलेबाबत. महोदय, महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघाने 4 डिसेंबर 2023पासून आपल्या विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या समवेत संघटनेच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या बरोबर आमची पूर्ण सहानुभूती असून ग्रॅज्युएटी रक्कम वाढ, पेन्शन आदी मागण्याबाबत सरकार सहमत असून त्या आम्ही लवकरच पूर्ण करत आहोत. आमच्या सरकारने आत्ताच रुपये 1500 एवढी वाढ देखील अंगणवाडी सेविकांना केलेली आहे. अन्य मागण्यांचा देखील सरकार विचार करेल, मात्र सातत्याने संप करून लहान मुलांना वेठीस धरू नये आणि त्यांचे नुकसान करू नये अशी भावना त्यांनी व्यक्त केली. तसेच मान्य केलेल्या मागण्या लवकरच मंत्रिमंडळात निर्णय घेऊन पूर्ण करू असे आश्वासन त्यांनी संघटनेला दिलेले आहे. या चर्चेत भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष एड अनिल ढुमणे, महामंत्री श्री मोहन येनुरे, संघटन मंत्री श्रीपाद कुटासकर, अंगणवाडी सेविका कर्मचारी संघाच्या अध्यक्षा सौ सुरेखा गायकवाड, सरचिटणीस सौ वनिता वाडकर, अखिल भारतीय सचिव सौ वनिता सावंत, सातारा जिल्ह्याच्या नेत्या सौ उषा पाटील आणि सौ अनिता चव्हाण इत्यादी सहभागी झाल्या होत्या. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन आणि संपामुळे लहान मुलांचे होणारे नुकसान लक्षात घेऊन महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ संलग्न भारतीय मजदूर संघाने आपले बेमुदत धरणे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला असून आमचे सर्व सदस्य बुधवार दिनांक 10 जानेवारी 2024पासून कामावर रुजू होत आहेत. सरकारने मान्य केलेल्या मागण्याबाबत लवकरात लवकर शासकीय आदेश काढून ते लागू कराव्यात अशी विनंती आम्ही आपणास करीत आहोत. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्याबाबत निर्णय घेताना आमच्या संघटनेला निमंत्रित करण्यात यावे अशी विनंती आम्ही आपणास करीत आहोत. सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.